नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे नमस्कार सोलापूरच्या विमानसेवेला नऊ जून रोजी सुरुवात होत आहे प्रथमत नऊ जून ला सोलापूर गोवा असेल त्यानंतर एक ऑगस्टला सोलापूर ते मुंबई या विमानसेवेला देखील सुरुवात होणार आहे याचा शुभारंभ करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्वान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधरांना मोहोळ सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब व सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत हा विमानसेवेचा शुभारंभ नऊ तारखेला होणार आहे या कार्यक्रमाची तयारी सोलापूर विमानतळावरती सुरू आहे या ठिकाणी मंडप फुवारण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू असून मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो विशेषतः सोलापूरच्या तरुणांना विनंती करतो की अनेक वर्ष सोलापूरकरांनी पाहिलेलं विमानसेवेचं स्वप्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे ही विमानसेवा सुरू झाल्यानंतरनं गोवा असेल मुंबई असेल या सर्व विमानसेवेमुळं आपण संपूर्ण देशभरासह परदेशाशी जोडले जाणार आहोत आणि या माध्यमातून सोलापुरात नवीन उद्योग येणं असेल सोलापूरला एन टी आय टी कंपनी येणं असेल ही सगळी तरुणांची स्वप्नं येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहेत या ऐतिहासिक अशा सोहळ्याचं आपण सर्वांनी साक्षीदार व्हायचं आहे या कार्यक्रमाला सर्व सोलापूरकरांनी विशेषतः जो सोलापूरचा तरुण आहे त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं मी अशा आपल्या सगळ्यांना विनंती करतो नऊ जूनला सोमवारी सकाळी साडेआठ वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे विमानसेवेची जी वेळ आहे ती सकाळच्या सत्रात असल्यामुळं ही सकाळी होणार आहे त्यामुळं जास्तीत जास्त सोलापूरकरांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा